नमस्कार मित्रांनो, मी दादाराव राठोड. आज आपण अ, अद्रकीचा पंचावन्न दिवसाचा प्लॉट आहे या ठिकाणी आपण आलेलो आहोत. आपले अद्रक पिकवणारे उत्कृष्ट शेतकरी अ, पवन व्यवहारे, गाव पेंडगाव या ठिकाणी आलेलो आहे, तालुका फुलंब्री. मित्रांनो, पवन यांनी फार काळजीपूर्वक शेतीकडे लक्ष दिलेलं आहे आणि त्यांच्या मेहनतीचं आज हे आपल्यासमोर <clears throat> अद्रकीचं पीक पिकताना दिसत आहे. आपण थोडक्यात त्यांच्याकडून माहिती घेऊया की त्यांनी कशा पद्धतीने याचं नियोजन केलं आणि काय काय वापरलेत, कसं मार्गदर्शन त्यांना कोणाचं मिळालं, ह्याबद्दल थोडक्यात माहिती घेऊया. तर पवन भाऊ नमस्कार.
नमस्कार.
आपल्या अद्रकीची लागवड कधीची आहे?
दोन जूनची.
मित्रांनो, दोन जूनची अद्रक लागवड आहे आणि हे क्षेत्र एक एकर आहे. तर दोन जूनला लागवड म्हणजे योग्य टाईम आणि पाण्याचं नियोजन यांनी केल्यामुळे हा प्लॉट तुम्ही पाहताय. बघा मित्रांनो, तर तुम्ही आतापर्यंत काय काय केलं पवन भाऊ, थोडक्यात सांगा. पहिला डोस काय दिला?
पहिला डोस हे दिला ह्युमिक.
हां, सिलिकॉन, बर, त्याच्यानंतर सल्फर दिलं, बर,
ह्युमिक दिला पहिला डोस. सिलिकॉन दिलं, सल्फर दिलं. हो, त्याच्यानंतर सल्फर दिलं. त्याच्यानंतर बारा एकसठ दिलं, ॲम्बिशन दिलं,
ॲम्बिशन आहे, बारा एकसष्ट आहे, बर,
बारा एकसठ. नंतर बायोविटा दिलं, ओशी दिलं. आणि त्याच्यानंतर आपलं हे दिलं.
बरं. आतापर्यंत तुम्हाला याच्यामध्ये काही अशा अडचणी आल्या का, जसं की उन्नी आहे, काही मर कंदकूज आहे?
नाही, तसे काही अडचणी आल्या नाही अजून.
तर मित्रांनो पहा, त्यांना कुठल्याही प्रकारचं असं या ठिकाणी अडचण आलेली नाही आहे. मग तुम्ही ही ट्रीटमेंट कोणाचं घेता का, कोणाचं मार्गदर्शन घेता का?
हो, राठोड साहेबांचं मार्गदर्शन घेतो ना.
बरं, राठोड साहेबांचं तुम्ही मार्गदर्शन घेता. पण तुम्हाला कसं वाटतं ते, त्यांची ट्रीटमेंट तुम्हाला योग्य वाटते का?
हो, योग्य एकदम.
बरं. तर मित्रांनो पहा, त्यांचं पण आपण थोडक्यात मनोगत हे केलं आहे. बघा, अद्रकीवर कुठल्याही प्रकारचा असं रोगसुद्धा नाही आहे, आळाईचासुद्धा अटॅक दिसत नाही आहे, काही एक दोन टक्क्यामध्ये दिसतं. बाकी एकदम फ्रेश आणि फुटव्यासहित अद्रक या ठिकाणी आहे. थोडक्यात त्याच्यात असं घ्या ना. नमस्कार मित्रांनो, मी दादाराव राठोड. अद्रकी संदर्भात आपण योग्य असं मार्गदर्शन शेतकऱ्यांना करत आहोत आणि त्याचं उदाहरण तुम्हाला या ठिकाणी दिसतंय. तर मित्रांनो, माझ्या चॅनलला लाईक सबस्क्राईब करा आणि असेच व्हिडिओसाठी सबस्क्राईब करून माझा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि लाईक सबस्क्राईब करणं विसरू नका. धन्यवाद.